आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या काठे गल्ली येथील अतिक्रमित प्रार्थनास्थळ हटविण्यात आले. तेथे भेटीसाठी आलेल्या काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी आयुक्तांच्या जमावबंदी व मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी अटक करत सुटका करण्यात आली. संबंधित परिसर पोलिसांनी बॅरिकेटिंग करून बंद केलेला असतानाही त्यांनी त्या ठिकाणी जाण्याचा आग्रह हुसेन दलवाई यांनी धरला. परिमंडळ एकचे उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी घटनास्थळी भेट देण्याचा आग्रह कायम होता. त्यामुळे अखेर पोलिसांनी दलवाई यांच्यासह कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले आणि गंगापूर पोलीस ठाण्यात आणले. त्यांच्या विरोधात जमावबंदी व मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई करत अटक केली व त्यानंतर त्यांची सुटका करण्यात आली. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात धाव घेतली, तर काठे गल्ली सिग्नल परिसरात सहाय्यक आयुक्त संदीप मिटके, पंचवटीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मुंबई नाकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या गुन्हे शाखेच्या पथकांनी धाव घेत परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता.
प्रकरण कोर्ट त्याच्या संबंधामध्ये निर्णय देईल. कोर्ट जो निर्णय देईल असा आहे, मी कायदा मानणार आहे. कोर्ट निर्णय देईल त्याच्या विरोधामध्ये मी काही बोलणार नाही, कारण मी कोणी दुबे नाही किंवा मी राज्यसभेचा सभापती पण नाही की कोर्टाने निर्णय दिला त्या न्यायव्यवस्थेलाच न्याय व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलणं हे मी करणार नाही. मी इथली इथलं कायदा आणि सुव्यवस्था आणि इथली भारतीय घटना जी बाबासाहेबांनी बनवली ती मानणार आहे. मी गोळवलकरांना मानणारा नाही आहे. त्यामुळं घटनेच्या विरोधात मी बोलणार नाही, का न्यायव्यवस्थेच्या विरोधात बोलणार नाही. ही घटना म्हणजे गोधडी आहे, चार ठिकाणावर आणलेल्या या काय ते फडके आहेत त्याच्यातून निर्माण झालेली गोधडी आहे असं मानणारा नाही मी. मी मी दोन वेळेला विधानसभे विधान परिषदेत होतो, मी राज्यसभेमध्ये होतो. त्या घटनेची मी शपथ घेतलेली आहे. त्या घटनेच्या विरोधामध्ये मी नाही बोलत, ते बोलतात. त्या संबंधामध्ये बघा, जे घटनाच मानत नाही, जे न्यायालयाच्या विरोधात या पद्धतीने बोलतात, त्या संबंधात हे सरकार काही करत नाही. हे सरकार या देशामध्ये या देशाचं नुकसान करत आहे. इथे हिंदू मुसलमान एकत्र राहणं याच्यातच या देशाचं भलं आहे, हे लक्षात घ्या.
akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.